राज्यातील लाखो शिक्षकांना दिलासा मिळणार आहे. टीईटी संदर्भात कायद्यात बदलाची गरज आहे. राज्य सरकारनं केंद्रीय शिक्षण मंत्रालयासह राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेकडे या संदर्भात पत्रव्यवहार केलाय. जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद तसंच अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमधील शिक्षकांसाठी सर्वोच्च न्यायालयानं शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच टीईटी ही अनिवार्य केलेली आहे आणि या निर्णयाविरोधात शिक्षक संघटनांनी न्यायालयात फेरविचार याचिका दाखल केलेली आहे. आणि या संदर्भात आता राज्य सरकारनं केंद्रासह राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेला एक पत्र देखील दिलेलं आहे. एकीकडे आपण बघतोय विना अनुदानित शाळांमधनं शिक्षकांची अवस्था ही वाईट आहे आणि त्यातच राज्यातल्या लाखो शिक्षकांना एक दिलासा मिळू शकतो, कारण टीईटी संदर्भात कायद्यात बदल करण्याची गरज आहे असं आता स्वतः राज्य सरकारनं म्हटलेलं आहे. आणि राज्य सरकारनं केंद्रीय शिक्षण मंत्रालयासह राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेकडे तसा पत्रव्यवहारही केलेला आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या मागच्या परीक्षेमध्ये ज्या केंद्रांवर कॉपी केसेस झाल्या त्यांची मान्यता आता रद्द केली गेली आहे. एकूण 242 परीक्षा केंद्रांची मान्यता रद्द केल्याचं समोर येत आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या 20 केंद्रांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. तर कॉपीमुक्त परीक्षेसाठी बोर्डानं मागच्या 2 वर्षात खूप मोठे बदल केलेले आहेत, तरी सुद्धा कॉपी केसेस अपेक्षेप्रमाणे कमी झालेल्या नाहीत. म्हणूनच बोर्डानं केंद्रांची मान्यताच रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे.